निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातून एक मोठी बातमी समोर येते. युसुफ दादा चौगुले हा जेलमध्ये असून देखील त्याच्या गाडीतून गुटख्याची तस्करी होत असताना त्याची इनोव्हा कार पकडण्यात आली आहे. या यामध्ये मोठा गुटख्याचा साठा सापडलेला आहे. जेलमध्ये असून देखील युसुफदादा चौगुले हा गुटख्याची तस्करी करताना दिसून येत आहे, कारण की त्याच्या कारमध्ये काल लाखो रुपयांचा गुटखा घारगाव पोलिसांनी जप्त केला आहे. घारगाव पोलिसांनी सापळा लावून हा लाखो रुपयांचा गुटखा जो आहे तो पकडला आहे. यात एका आरोपीला अटक करण्यात आली आहे, तर दुसरा आरोपी मात्र फरार होण्यात यशस्वी झाला आहे. काल चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीचच्या सुमारास पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांना गोपनीय माहिती मिळाली होती. या गोपनीय माहितीच्या आधारावर त्यांनी पोलीस उपनिरीक्षक Ajay Kavate, police head constable Narayan Dhokare, police constable Subhash Bodkhe, police constable Pramod Gadekar, police constable Mahadev Hande या घारगाव पोलीस स्टेशनच्या पथक पथक नेमून सदर कारवाईसाठी सांगितलं होतं. त्यानुसार साकूर फाटा ते साकूरच्या दिशेने साकूरकडे एक ग्रे रंगाची इनोव्हा क्रिस्टा क्रमांक एम एच सतरा बी एक्स डबल झिरो सत्त्याण्णव ही जात होती. या गाडीतून प्रतिबंधित गुटखा, अवैधरित्या बंदी असलेला पदार्थ, सुगंधित तंबाखू व पान मसाला विक्री करण्यासाठी घेऊन जाणार आहे, अशी माहिती थोरात यांना मिळाली होती. त्यानुसार वरील स्टाफ व पंच असे खाजगी वाहनानं रणखांब फाट्याजवळ गेले व तेथे जाऊन थांबले असता दुपारी अडीचच्या सुमारास साकूर फाट्याचे दिशेने एक ग्रे रंगाची इनोव्हा क्रिस्टा क्रमांक एम एच सतरा बी एक्स डबल झिरो सत्त्याण्णव ही येताना दिसली. सदर कार चालकास त्याच्या ताब्यातील कार रस्त्याच्या कडेला घेऊन थांबवण्याबाबत इशारा केला, पण सदर कारवरील चालकानं त्याच्या ताब्यातील कार रस्त्याच्या कडेला न घेता पुढे सुसाट पळवण्याचा प्रयत्न केला. परंतु पोलीस कॉन्स्टेबल हांडे यांनी सदर कारचे पुढे होऊन कार थांबवली. सदर कारच्या ड्रायव्हरच्या बाजूस बसलेला इसम हा गाडीचा दरवाजा उघडून शेतामध्ये पळून गेला. सदर कारचे चालकास त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्यानं त्याचं नाव निजाम सुलतान शेख, वयवर्ष अडोतीस, राहणार जांबूत, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर असल्याचं सांगितलं. तसेच त्याच्यासोबत असलेला त्याचा साथीदार की जो पळून गेला त्याच्याबाबत विचारपूस केली असता त्यानं त्याचे नाव मनोहर भाऊसाहेब काळे, राहणार आंबी खालसा, तालुका संगमनेर असे असल्याचं सांगितलं. या गाडीत सुगंधित तंबाखू व पान मसाला मिळून आला. त्याचे वर्णन असं आहे. सात लाख तेवीस हजार आठशे रुपये किमतीचा विमल पान मसाला पंधराशे चाळीस पाकिटं, प्रत्येक पाकिट रुपये चारशे सत्तर किमतीचं एम आर पी प्रमाणे.
पन्नास हजार आठशे वीस रुपये किमतीची व्ही वन टोबॅको सुगंधित तंबाखू एकूण पंधराशे चाळीस पाकिटे, प्रत्येक पॅकेट किंमत तेहतीस रुपये एम आर पी प्रमाणे. एक्क्याऐंशी हजार रुपये किमतीची डायरेक्टर पान मसाला दोनशे पंचवीस पाकिटं, प्रत्येक पाकिट रुपये तीनशे साठ साठ रुपये किमतीचं एम आर पी प्रमाणे. चाळीस हजार पाचशे रुपये किमतीची शोट नाईन हंड्रेड नाईंटी नाईन सुगंधित तंबाखू एकूण दोनशे पंचवीस पाकिटं, प्रत्येकी पॅकेट किंमत एकशे ऐंशी एम आर पी प्रमाणे. त्याचबरोबर दहा लाख रुपये किमतीची एक ग्रे रंगाची इनोव्हा क्रिस्टा क्रमांक एम एच सतरा बी एक्स डबल झिरो सत्त्याण्णव ही ताब्यात घेण्यात आली आहे. असा एकूण अठरा लाख पंच्याण्णव हजार सहाशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल काल पोलिसांनी जप्त केलाय. युसुफ दादा चौगुले हा लव जिहाद प्रकरणातील आरोपी असून हा सुप्रीम कोर्टच्या निर्णयानंतर जामिनावर बाहेर आला होता. परंतु गुन्हेगारीची व अवैध धंद्यांची चटक लागल्यानं त्याला मध्य प्रदेश राज्यात गावठी कट्टे तस्करी करताना पकडलं. त्यानंतर सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन केल्याचं त्याचा जामीन जो आहे तो रद्द करण्यात आला होता. नेमके हा युसुफ चौगुलेचा माफिया राज कोण सांभाळते आता सध्या? युसुफ चौगुले यांनी पठार भागात आपला एक माफिया राज तयार केलाय. त्याच्यावर अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. अल्पवयीन मुलीला फूस लावून धर्मांतर करणं असं जिहादी कृत्य त्यांनी काही मागील काही महिन्यांपूर्वी केलं आहे. या प्रसंगी हिंदू संघटना आक्रमक होऊन त्याच्यावर कडक कारवाईची मागणी केली होती. युसुफने अनेक तरुणांना त्याच्या या अवैध धंद्यांच्या जाळ्यात ओढले. गांजा, गावठी कट्टे, गुटखा असं युसुफचं अवैध धंदे असल्याची चर्चा पठार भागात सुप्तपणे सुरू आहे. गरीब कुटुंबातील तरुणांना हेरून त्यांना अशा वाम मार्गाला लावण्याचं काम युसुफ करत आहे. मात्र जेलमध्ये असून देखील त्याचा हा माफिया राज कोण चालवत आहे याचा शोध आता घारगाव पोलिसांनी घेणं गरजेचं आहे. युसुफ चौगुलेच्या काळ्या दुनियेची मालिका पोलिसांनी समाप्त करावी, अन्यथा पठार भागाला याचा मोठा परिणाम भोगावा लागेल असं चित्र दिसू लागलंय. Rajsatta news bureau, Ghargaon, Sangamner.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.